बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष अविनाश अंबादास कोठाळे गेल्या अनेक वर्षांपासून एकीकडे अनिर्बंध भ्रष्टाचार करतात, तर दुसरीकडे स्वतःचा भ्रष्टाचार दाबण्यासाठी नाना क्लुप्त्या करतात. गेल्या काही महिन्यांपासून ते चौकशी समितीला रेकॉर्ड देण्यास टाळाटाळ करत आहेत. परंतु कायद्यापासून किती काळ अविनाश अंबादास कोठाळे आपण पळत राहणार, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. शेवटी एक ना एक दिवस कायद्याचा दंडुका हा बसल्याशिवाय राहणार नाही. त्यातून अविनाश अंबादास कोठाळे आणि त्यांचे भ्रष्टाचारी संचालक देखील सुटणार नाही. जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँक अमरावती या संस्थेमध्ये अगदी स्थापनेपासूनच बनावटगिरी, गैरप्रकार आणि भ्रष्टाचार अविनाश कोठाळे आणि त्यांचे काही चेलेचपाटे करत आहेत. आपल्याच अधिकाऱ्यांची दिशाभूल, सहकार विभाग आणि उपनिबंधक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना खोटी माहिती देणं असे प्रकार करत कोठाळे यांनी बँकेची स्थापना केली. जिजाऊ बँक ही खरे तर बहुजन समाजाच्या उत्थानासाठी झाली होती. त्या दृष्टीनंच या बँकेच्या स्थापनेला मराठा समाजाच्या उत्थानासाठी लढणाऱ्या मराठा सेवा संघानंही बँकेला सहकार्य केलं होतं. मात्र कोठाळे हे नंतर बँकेच्या स्थापनेचा उद्देश विसरले आणि बहुजन समाजाच्या विकासाऐवजी स्वविकासासाठी बँकेचा वाटेल तसा वापर करू लागले. अविनाश अंबादास कोठाळे आणि त्यांच्या काही संचालकांनी गेल्या 2 दशकांच्या कार्यकाळात बँकेत अनिर्बंध भ्रष्टाचार केलेत, नाना गैरप्रकार केलेत, नियम आणि कायदे पायदळी तुडवलेत. प्रसंगी रिझर्व्ह बँक आणि सहकार खात्याला ठेंगा दाखवत मनमानी कारभार केलाय. परवानगी नसतानाही ATM सुरू करणं, मर्जीतील कर्जदारांना बेकायदेशीर कर्ज वाटप करणं, नंतर या कर्जदारांचे कर्ज आणि व्याज बेकायदेशीरपणे माफ करणं, मर्जीत नसलेल्या कर्मचारी आणि कर्जदारांना नाना प्रकारे त्रास देणं, कर्जदारांनी बँकेत पैसे भरणा केल्यानंतर परस्पर ते पैसे दुसऱ्याच खात्यात वर्ग करणं, या माध्यमातून पैशांची अफरातफर करणं, मर्जीत नसलेल्या कर्मचाऱ्यांना मानसिक त्रास देणं, मर्जीतील लोकांचा बँकेत कर्मचारी म्हणून बेकायदेशीर भरणा करणं, मर्जीत नसलेल्या कर्जदारांच्या घरावर दिवसाढवळ्या दरोडा टाकणं, त्यांच्या घरातील किमती वस्तू आणि सामग्रीची चोरी करणं असे एक ना अनेक प्रकार कोठाळे आणि त्यांच्या संचालकांनी आणि अधिकाऱ्यांनी केले. हे सर्व काही करत असताना उपनिबंधक विभाग आणि सहकार खात्यानं कोठाळ्यांच्या भ्रष्टाचाराकडे अर्थपूर्ण डोळेझाक केली आहे. त्यासाठीही कोठाळ्यांनी फिल्डिंग लावली असण्याची शक्यता आहे. कारण एवढा अनिर्बंध भ्रष्टाचार सुरू असताना कोणाही अधिकाऱ्याच्या लक्षात ही बाब आली कशी नाही? नियम मोडणं, गैरप्रकार करणं, भ्रष्टाचार करणं आणि त्यातून प्रचंड पैसा अवैध मार्गाने कमवणं हे जणू काही कोठाळे यांच्या रक्तातच भिनलंय. शिवाय आपण केलेली पापे झाकण्यासाठी नंतर वाटेल तर थराला जाणं हाही कित्ता कोठाळे यांनी प्रत्येक वेळी गिरवण्याचा प्रकार केलाय.
सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे या सर्व गैरव्यवहारांचे पुरावे आल्यानंतर या वृत्तपत्रानं या गैरप्रकारावर प्रकाश टाकण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर सातत्यानं वृत्तमालिका प्रकाशित करून कोठाळ्यांचे गैरप्रकार जनतेसमोर आणण्याचं काम केलंय. एवढंच नाही तर सहकार खात्यापासून ते उपनिबंधक कार्यालयापर्यंत सर्वच अधिकाऱ्यांच्या खुर्च्या हलवण्याचं काम दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं पार पडलंय. त्यानंतर काही प्रमाणात शासन प्रशासनाला जाग आली आहे. विधिमंडळापर्यंत विषय पोहोचल्यानंतर मग प्रशासन खडबडून जागं झालंय आणि चौकशा सुरू झाल्या. या चौकशाही रिंगावण्याचं काम कोठाळे यांनी केलंय. सद्यस्थितीमध्ये बँकेची कलम 83 अंतर्गत चौकशी सुरू आहे. मात्र ही चौकशी लांबवण्यासाठी कोठाळे अत्यंत निर्लज्जपणे वाटेल तर थराला जाऊन प्रयत्न करतायत. कारण कोठाळे यांना कसलीही लाज शरम नाही. भ्रष्टाचारानं त्यांची मती पूर्णपणे गुंग करून टाकली आहे. आता स्वतःची कातडी वाचवण्यासाठी ते वाटेल त्या थराला जात आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून चौकशी समिती कोठाळे यांना रेकॉर्डची कमी मागणी करीत आहे, परंतु कोठाळे हे रेकॉर्ड देण्यास टाळाटाळ करतायत. शेवटी सहकार आयुक्तांनी या प्रकरणी पोलीस तपासात रेकॉर्ड ताब्यात घेण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे आता कोठाळे यांनी स्वतःची कितीही कातडी वाचवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना ते जमणार नाही. कायद्याचा दंडुका हा कोठाळे आणि त्यांच्या काही संचालक अधिकाऱ्यांना बसणारच आहे. येथवर ही स्थिती आणायला सर्वात मोठा सिंहाचा वाटा आहे तो सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनचा. दैनिक जनसंचलन आणि भ्रष्टाचारांना उघडे पाडून त्यांना गजाआड करण्यासाठी सातत्याने लढा देत राहणार आहे. या लढ्याला उशिरा का होईना परंतु आता यश यायला लागलंय. तर यामुळे कोठाळे यांच्यासारख्या भ्रष्टाचारांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. बघूया भविष्यात काय होते ते. अजून बरेच काही पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldhana.